पुणे शहरातल्या वाघोली परिसरात काल रात्री एकच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडलेली आहे. एक डंपर चालकाने नऊ जणांवरती डंपर नेल्याने तीन जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि सहा जण गंभीर जखमी देखील झालेले आहेत. त्या गंभीर जखमी जणांना आत्ता ससून रुग्णालयात दाखल केलेलं आहे आणि त्यांच्यावरती प्राथमिक उपचार देखील सुरू असल्याची माहिती ॲडिशनल सी पी मनोज पाटील यांनी दिलेली आहे. खरं तर हे सगळं खूप धक्कादायक आहे, कारण इथे जागीच तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. एक आणि दोन वर्षाचे दोन मुलं आणि एकाचा मृत्यू असा झालेला आहे. प्राथमिकदर्शी असं दिसून येतं की चालकाने, डंपर चालकाने मद्यप्राशन केलेलं होतं. खरं तर आता ती माहिती तेव्हाच समोर येईल जेव्हा त्याची वैद्यकीय चाचणी केलेल्याचा रिपोर्ट हा समोर येईल. आपल्यासोबत त्यांचे काही नातेवाईक देखील आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणूया. भैया, ये सब कैसे हुआ?
डायरेक्ट दारू पी के अंगावर आणले.
हा, काय झालं?
ते म्हणजे बारा वाजून पंचावन्न मिनिटाच्या दरम्यान जोरदार वेगाने ट्रक डंपर आला आणि मार धूमधाम धडाक्याने पुरे गाडी अंगावर आणली.
कधीपासून इकडे राहता तुम्ही?
आम्हाला चार वर्ष हो राहिले आजपासून. आता आम मंगरूळ चव्हाळा माझं प्रॉपर गाव आहे, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
कुठून आले आणि?
माझं नाव मुकेश नुरबाज भोसले आहे.
आणि काल रात्री जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा पोलीस किती वेळात आले लगेच?
जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बोलवायला गेलो तेव्हा भरधाव आले पोलीस.
दीदी, तुमचं काय म्हणणं?
याचेच होते सगळे पोलीस.
आमचं म्हणणं आमचं
जेव्हा पेशंट पडले होते ना, म्हणजे मरून पडले होते तेव्हा आरामानं आले पोलीस.
नाही आले
नाहीतर इथं एक अँब्युलन्स नव्हती का काहीच नव्हतं.
जेव्हा आम्ही बोलवलं तेव्हा आले.
पोलीसवाले पोलीसवाले ते पोलीसवाले जेव्हा मी उठलो झोपेतून तेव्हा मला आवाज आला. जधी मी उठलो म्हटलं हा आवाज कशाचा, तर म्हटलं सगळे लोक म्हटलं मारून टाकले म्हटलं. तर नेमकं
कुठे नक्की कुठपर्यंत आला होता डंपर, जरा सांगता का?
हो बोलतो ना आता तुम्हाला परफेक्ट पूर्ण बोलतो बारीक.
हा
आता मॅडम आम्ही अमरावतीवरून ट्रेनने ट्रेनने आलो.
हा
ट्रेनने आल्यावर शनिवारी बसलो आम्ही ट्रेन ट्रेनवर. ट्रेननं आल्याच्या नंतर रविवारी आम्ही पोहोचलो.
पुण्यामध्ये आलो, पुण्यावरून ट्रॉसनं आम्ही इथपर्यंत आलो.
नाही, मला सांगा, डंपर जो आहे, हा
बोलतो ना बोलतो ना तर नेमकं आमचं झोपेचं, आम्हाला काही झोप लागली नाही ट्रेनमध्ये. तो झोपण्यासाठी ते काय झालं मॅडम, आम्ही जेवण खावण केलं, म्हटलं आता सात वाजतापासून म्हटलं झोपून जावं म्हटलं. तर आता सगळे लोक परिस्थितीमध्ये सगळे लोक झोपले, आपापल्या ठिकाणी आपाप झोपले. डंपर पुण्याच्या साईडवरून आला, तो पुण्याच्या साईडवरून डंपर आला. जधी डंपर इथं येऊन पोचला, जधी आवाज आला, एकदमच झोप आवाज आला, तर मी झोपेतून जागी झालो. झोपेतून जागी झाल्यानंतर म्हटलं मारून टाकले म्हटलं प्रत्येकाले. तर डंपर इथपर्यंत त्या साईडला, ह्या साईडला मारून मी मॅडम, त्या साईडला मारून मी हे साईड घेणार होता तो, आम्ही आम्ही पण झोपले होतो.
हा हा हा
अगर जर मी नाही चेता झालो असतो मॅडम तर आम्हाला बी मारून टाकलं असतं. पण ते इथं मी अडवलं तर डंपर ह्या साईडनं असं मी टाकला डंपर, तर त्या साईड त्या साईडने टाकत होता डंपर. त्या साईडने टाकल्यानंतर मी दगड उचलले, दगड उचलून मग त्या साईडचा डंपर मी ह्या साईडमध्ये टाकला. मग तो डंपर फसला मॅडम. फसल्याच्या नंतर फसल्याच्या नंतर काय झालं, त्यांना तो गाडी रिव्हर्स करून राहिला होता. रिव्हर्स करे समोर घे, रिव्हर्स करे समोर घे, त्यांच्यात आलं ते
पण तुम्हाला दिसलं का त्यांनी मद्यप्राशन केलेलं होतं, दारू प्यायलेलं होतं?
स्वतः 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 जागी स्वतः जागी म्हणजे माझ्या पायतोरी अपघात म्हणजे मला जिंदगीत नाही पाहिला अपघात माझ्या पायतोरी केला.
ते पेले जागी झालं सगळं. आमच्या देखतोरी टपकलं त्या सरकामध्ये.
तर त्या झाडाला लावत होता डंपर, त्या झाडाला त्याला काय वाटलं का ह्या झाडाला आपण डंपर लावला तर त्या झाडाला डंपर जर लावला तर आपली गाडी सापडू शकते. लगेच त्यानं रिव्हर्स मारला. त्या म्हाताऱ्याला मी वाचवलं, तोच नाही होत त्या म्हाताऱ्याला मी फेकून दिलं त्या म्हाताऱ्याला. तर मग नाही तर डंपर मग रिव्हर्स घेतला असा टाकला. त्यांना काय वाटलं डंपरवाल्याला, आता लोक मध्ये दारू पेला आहे, पण दारू तो पेला नव्हता, ते मिरीचे सोंग होते त्यांचे.
बयात पसरला ते मेल्यावर.
जधी जधी आम्ही त्यांना कॅलेर पकडून खाली काढलं तर असा तो झोपला मॅडम. तो
एवढे दारू प्यायलं होतं दारू
दारू तेवढा तेवढा कमीत कमी कमीत कमी त्यांनी दारू पेरलेली असेल, दोन नाईन्ट्या पेरली असेल फक्त, जास्ती काही दारू
सोंग घेतला त्यानं, मारते मरून मेले असा सोंग घेतला त्यानं.
हा.
पेरली नाही. म्हणजे एवढ्या स्पीडमध्ये आलं तर कसं आलं, जिंदगीत मी माझ्या नजरेनं पाहिलं, जिंदगीत मी असं नाही पाहिलं ऍक्सिडेंट.
नक्कीच आपण जसं बघितलं की भरधाव वेगात आलेल्या या डंपर चालकाने नऊ जणांना चिरडले, त्यातल्या तिघा जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि सहा जणांवरती आत्ता ससून रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार चालू आहे. खरं तर ॲडिशनल सी पी मनोज पाटील यांनी देखील म्हणलेलं आहे की बहात्तर अपघात हे केवळ डंपरमुळे झालेले आहेत आणि पंधरा मृत्यू हे डंपर डंपरच्या या अपघातामुळे झालेले आहेत. तर नक्की निर्बंध कडक करण्याची गरज आहे की नाही आणि त्यावरती असलेला सुरक्षतेचा प्रश्न ह्याच्यावरती आत्ताच पुणे शहरातल्या या वाहतूक अ, वाहतूक नियमांवरती प्रश्नचिन्ह उद्भवलेला आहे असं सर्वत्र दिसून येते. तर नक्की आता पोलीस काय कारवाई करते याकडे लक्ष असणार आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.